हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर नवीन वर्षासाठी सर्वांनी काहीतरी स्पेशलच बनवलं असेल. ॲक्च्युली 31stला न्यू इयरला काहीतरी सर्व स्पेशल बनवतातच. तर मी न्यू इयरला म्हटलं चला आज काहीतरी गोड गोडच बनवूया, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात गोडतोंडाने. तर मी बनवला आहे गाजरचा हलवा, एकदम ट्रेडिशनल टाईपमध्ये. चला तर रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर नवीन वर्षाच्या पहिल्या सकाळी अहो बोलले की काहीतरी आज गोडच बनव. तर गाजर आणलेलेच होते. मी आणि अहो आदल्या दिवशीच मार्केटमध्ये गेले होते. तर गाजर मार्केटमध्ये छान मस्त लालसर गाजर आलेले होते, एकदम फ्रेश. तर आणलेलेच होते गाजर. तर म्हटलं चला आज गाजरचा हलवाच बनवूया. तर इथे मी घेतलेले आहेत 1 किलो गाजर, छान असे लालसर गाजर आहेत हे बघा. तर अगोदर हे धुवून घ्यायचे आहेत आणि ह्याचे असा पुढचा आणि मागचा भाग कट करून त्याची सालं काढून घ्यायची आहेत. हे बघा, हे सालं काढून घ्यायचे आहेत आणि सालं काढल्यानंतर पुन्हा एकदा वॉश करून घ्यायचं आहे. आता गाजरच्या हलव्याचे खूप प्रकार आलेले आहेत. म्हणजे काही लोक काय करतात, असे छोटे छोटे असे पीसमध्ये कट करतात, कुकरमध्ये दूध ॲड करतात, साखर ॲड करतात आणि हलवा बनवतात. पण मला ती पद्धत नाही आवडत. मला अशीच आपली पारंपरिक पद्धतीने हलवा बनवलेलाच आवडतो. थोडीशी मेहनत असते गाजर किसण्याची, पण आपली पारंपरिक पद्धतीने कुठलीही गोष्ट बनवली तर ती स्वादिष्टच लागते. तर इथे मी हे गाजर किसून घेतलेले आहेत. हे बघा, छान असं किस पडलेलं आहे. आता इकडे जाड बुडाची कढई घ्यायची आहे, त्यामध्ये मी डालडा तूप ॲड केलेलं आहे. तुमच्याकडे साजूक तूप अवेलेबल असेल तर तुम्ही साजूक तूप ॲड करू शकता. जवळजवळ एक मोठी वाटीभर मी डालडा तूप घेतलेला आहे. हलवा बनवायला तूप घालायला कंजूसी करू नका. <laughs> तर मी एक मोठी वाटी तूप घेतलेलं होतं, त्यामध्ये हे आपलं गाजरचा किस ॲड करायचा आहे आणि छान असं तुपामध्ये सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम गॅस बारीकच ठेवायचे अगोदर आणि छान असं सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि 10 मिनिटापर्यंत एकदम बारीक गॅस करून झाकण देऊन शिजू द्यायचं आहे. एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे. 10 मिनिटानंतर पुन्हा एकदा असं चमचा मारून घ्यायचं, असं फिरवून घ्यायचं म्हणजे. आणि आता काय करायचं, ह्या स्टेजला दूध ॲड करायचं आहे. तर मी 1 वाटीभर दूध घेतलं होतं, मी जास्त दूध ॲड केलेलं नाही आहे. मी 1 किलो गाजरला फक्त एक मोठी वाटीभरच दूध ॲड केलेलं होतं आणि 1 वाटीभर साखर. म्हणजे ही फार मोठी वाटी होती तर थोडं कमी घेतलं, पण 1 वाटी साखर आणि 1 वाटी दूध घेतलं आहे. मी 1 वाटीच दूध घेतलं कारण की हलव्याला म्हणजे गाजरला सुद्धा पाणी सुटतो, साखरेचं सुद्धा पाणी सुटतं, म्हणून मी 1 वाटीच दूध घेतलं. तुम्हाला जर जास्त दूध घ्यायचं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, पण त्यामध्ये सुद्धा हलवा एकदम छान शिजून येतो. ठीक आहे, आता 20 मिनिटापर्यंत एकदम बारीक गॅस करून शिजू द्यायचं आहे. पण 10 मिनिटं झाली का असं चेक करत राहायचं. हे बघा, 10 मिनिटानंतर छान असं पाणी सुटलेलं आहे हलव्याला. आता असं फिरवून घ्यायचं आणि आता काय करायचं, ह्या स्टेजला थोडासा मीडियम गॅस करायचा, थोडासा म्हणजे जास्त मोठा नाही, एकदम थोडा मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर अजून 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. हे बघा, मध्येच चेक करत राहायचं, म्हणजे चमचा फिरवतच राहायचं, नाही तर खालती लागायची शक्यता असते. आणि तुमच्याकडे जे पण ड्रायफ्रूट्स असतील ना ते ॲड करू शकता तुम्ही, आणि वाटलेली वेलची. ह्या स्टेजला तुम्ही तुमच्याकडे जर मावा असेल तर मावासुद्धा ॲड करू शकता. मी ऐन वेळेवर ठरवलं म्हणून माझ्याकडे मावा नव्हता तर मी मावा ॲड केलेला नाही आहे, पण माव्याने खूप छान स्वाद येतो. ठीक आहे, आता गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि आता मीडियम गॅसवर 10 मिनटं पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजू द्यायचं आहे, म्हणजे एकदम ड्राय करून घ्यायचा आहे हलवा. ठीक आहे, तर आता इथे जवळजवळ अर्धा तास झालेला होता आणि अर्ध्या तासात छान असा आपला हलवा छान शिजून आलेला होता. एकदम मस्त हलवा तयार झालेला होता. साईडने छान तूप सुटलेलं होतं. हे बघा, हलवा आपला एकदम रेडी झालेला आहे, काही झंझट लागत नाही, फक्त अर्ध्या तासात बनवून तयार होतो. एकदम छान असं हे बघा, दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतो. तर इथे मी आता थोडंसं गार्निश करत आहे, म्हणजे थोडंसं दिसायला सुंदर दिसायला पाहिजे म्हणून. आणि वरून तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स असतील अवेलेबल ते तुम्ही ॲड करू शकतात, म्हणजे दिसायला खूप छान दिसतील. माझ्याकडे काजू होते तर ते मी काजूच असे दाखवले सजावटीसाठी. आणि आपला हलवा एकदम रेडी झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ॲक्च्युली तुम्हाला सुद्धा येत असेल, अशी पारंपरिक पद्धत सर्वांनाच येते. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खा पिया आणि मस्त राहा. Okay friends, thank you. Happy new year once again.